हाय, हॅलो, नमस्कार. मी आहे शारदा आणि स्वागत करते तुमचं सर्वांचं एका नवीन व्हिडिओमध्ये. I hope तुम्ही खूप छान असाल, मस्त असाल आणि आनंदात असाल अशी आशा करते आणि आजच्या छानशा व्हिडिओला करते सुरुवात. तर आज मी तुमच्यासोबत असं एक डाएट प्लॅन शेअर करणार आहे की ज्या डाएट प्लॅनमध्ये तुम्हाला कुठलंही रिस्ट्रिक्शन नसणार आहे. इनफॅक्ट जर तुम्हाला गुलाबजामुन जरी खायचं असेल ना, तरीही ते खाऊन किंवा लाडू वगैरे खाऊन, पुरणपोळी खाऊनसुद्धा तुम्ही तुमचं weightloss करू शकता. तर ते डाएट प्लॅन कसं आहे हे मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू बघा आणि आवडला असेल तर नक्कीच लाईक करा. नवीन कोणी बघत असेल तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला सुरू करू आजच्या व्हिडिओला. तर या डाएट प्लॅनमध्ये आपल्याला वाटेल ते खाऊ शकतो आपण जर, कारण की कसं असतं ना, कोणाकोणाला गोडची खूप क्रेविंग असतं, कोणाकोणाला गोड पदार्थ अजिबात सुटत नाही. जेवण झाल्यानंतर त्यांना गोड पदार्थ लागतातच आणि त्यांचं म्हणजे ते लक्षात घेऊनच हे डाएट प्लॅन आहे. तर हे डाएट प्लॅनचं नाव आहे डॉक्टर दीक्षित डाएट प्लॅन. तर या डाएट प्लॅनमध्ये तुम्ही वाटेल ते खाऊ शकता. म्हणजे कसं ना, या डाएट प्लॅनमध्ये फक्त दिवसातून 2 टाईम आपल्याला जेवायचं आहे, त्याच्यानंतर काहीही खायचं नाही. 2 टाईममध्ये फक्त म्हणजे जेवायला आपल्याला 1 तास द्यायचा आहे, म्हणजे 1 तास सकाळी आणि 1 तास संध्याकाळी. त्या 1 तासामध्ये तुम्ही वाटेल ते खाऊ शकता आणि संध्याकाळी 1 तासामध्ये सुद्धा वाटेल ते खाऊ शकता. तर हे डाएट प्लॅन कसं करायचं, या डाएट प्लॅनमध्ये ब्रेकफास्ट वगैरे काहीही नाही आहे. तुम्ही पाणी खूप भरपूर पिऊ शकता आणि जेवणाचा तुमचा टाईम एकच फिक्स ठेवायचा. जर तुम्हाला दुपारी 1 ते 2 जेवायचं असेल तर तुम्ही 1 ते 2 या दरम्यान जेवू शकता. रात्री 8 ते 9 जेवायचं असेल तर 8 ते 9 या दरम्यानसुद्धा जेवू शकता. कारण की फक्त या डाएट प्लॅनमध्ये एकच गोष्ट इम्पॉर्टंट आहे, ते म्हणजे आपलं जेवणाचा टाईम फिक्स असायला हवा. आणि या डाएट प्लॅनमध्ये तुम्ही वाटेल तेही खाऊ शकता. कारण की जर बघा, जर तुम्हाला दुपारच्या जेवणामध्ये तुम्हाला खूप क्रेविंग होत असेल, तुम्ही 4-5 गुलाबजामुन घेतले, चपाती, भाजी, वरण भात वगैरे हे जरी घेतलं ना तरीही चालतं. मनसोक्त खायचं आणि आपलं weightloss करायचं. तर याच्या मागचं सायंटिफिक रिझन कसं आहे मी तुम्हाला सांगते. बघा, दिवसातनं 2 टाईम जेवण करायचं. त्याच्यानंतर बघा, तुम्ही जर 1 ते 2 जेवण केलं, त्याच्यानंतर मग तुम्हाला रात्री 8पर्यंत काहीच खायचं नाही. पाण्याचं इंटेक खूप करू शकता, चहा वगैरे पण नाही प्यायचा. हां, ते 1 ते 2 या तासामध्ये तुम्ही जेवणसुद्धा करू शकता, ब्रेकफास्ट वगैरेसुद्धा करू शकता. आणि जेवण झाल्यानंतर जर तुम्हाला चहा घ्यायचा असेल तर चहासुद्धा घेऊ शकता. रात्रीसुद्धा जेवण झाल्यानंतर तुम्हाला साखरेचं गोड दूध घ्यायचं असेल तर ते दूधसुद्धा घेऊ शकता. फक्त इम्पॉर्टंट म्हणजे की या डाएट प्लॅनमध्ये आपल्याला 2च टाईम जेवायचं आहे, त्याच्या व्यतिरिक्त काहीच खायचं नाही. आणि त्या 2 टायमामध्ये तुम्ही वाटेल ते खाऊ शकता. म्हणजे थाळी जी असते ना, व्हेज थाळी, त्याच्यामध्ये गुलाबजाम वगैरे हे सुद्धा तुम्ही खाऊ शकता, पुरणपोळीसुद्धा खाऊ शकता.
तर असं डॉक्टर दीक्षित डाएट प्लॅन आहे हे. दिवसातनं 2 टाईम जेवण करायचं, मनसोक्त खायचं, वाटेल ते आपल्याला खायचं आणि एका महिन्याला आरामात 10 ते 15 किलो weightloss होते. या डाएट प्लॅननी काही काही माणसांचं ना 15 ते 20 किलोसुद्धा weightloss झालेला आहे. असं हे खूप इफेक्टिव्ह असं डाएट प्लॅन आहे. मनसोक्त खायचं आणि आरामात आपलं weightloss करायचं. मी सुद्धा हे डाएट प्लॅन केलेलं आहे आणि मलासुद्धा खूप फरक पडलेला आहे या डाएट प्लॅननी. तर असं हे डॉक्टर दीक्षित नेनेचं डाएट प्लॅन आहे. I hope तुम्हाला जे डाएट प्लॅन मी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे हे आवडलं असेल. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा. नवीन कोणी बघत असेल तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि हो, जर तुम्हाला क्रेविंग म्हणजे गोड तुमचं सुटत नसेल किंवा तुम्हाला वाटेल ते खाऊनसुद्धा जर तुम्हाला weightloss करायचं असेल तर त्यांच्यासाठी बेस्ट ऑप्शन आहे. म्हणून म्हणते की वाटेल ते खायचं आणि आपलं weightloss करायचं. फक्त या डाएट प्लॅनमध्ये आपलं टाईम फिक्स ठेवायचं. म्हणजे जर तुम्हाला 12 वाजता जरी जेवायचं असेल ना, तुम्ही 12 वाजता जेवू शकता. इनफॅक्ट जर तुम्हाला सकाळी 7 वाजता जरी जेवायचं असेल ना, तर 7 ते 8 या दरम्यानमध्ये सुद्धा तुम्ही जेवू शकता. तर असा हा डाएट प्लॅन आहे. तर चला भेटू आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.